हॅलो.
हां बोला.
हा ताई, मी अमृता बोलते. आता ते दादांनी दोन बाया आणून गेले माझ्या घरी ते.
हां हां.
सो त्या आत्ता ज्या शेवटी आल्या त्या नऊ ते तीन ते नऊ म्हणजे सहा तास करायला ॲग्री झाल्या. मी तुमच्या रेट्स बघत होती. तर ते दादा मला बोलले की सोळाशे रुपये तास पडेल. पण तसं नाही आहे ना, सोळाशे म्हणजे सोळाशे जर पकडलं असतं तर सोळा पंच नव्वद, मग दहा हजार म्हणजे साडे नऊ, नऊ हजार सहाशे मध्ये होत आहे, पण तुमचं अकरा हजार लिहिलंय ना. सहा तासाचे अकरा हजार लिहिले ना तुमच्या मेसेज.
सहा तासाचे अकरा हजार आहे, हा सॉरी.
हा, तर ते थोडे जास्त होतात ना, तुम्ही सोळाशे रुपये तासाने घ्या.
हो पण मॅडम कमी तासाला बाई नाही ना तयार होत.
मिरची सहा तास म्हणते ना मी, सहा तास नाही, सहा तासच म्हणते.
हो मॅडम, मग सहा तासाचे अकरा हजारच होतील ना.
सोळाशे रुपये तास लावा ना ताई, असं म्हणत आहे मी.
मॅडम ते कसं आम्हाला बाईला सांगावं लागतात.
हम्म.
जी मेड असते ना त्यांना सांगावं लागतं आम्हाला तसं. जे रेट आहे ना पाठवलेले तुम्हाला, सहा तासाचे अकरा हजारच घेणार ती.
हा हा. अच्छा. कमी नाही का होईल त्याचे?
हा. नाही ना, कमी नाही होणार.
कारण त्या कशा जवळच राहतात ना पिंपरी म्हणजे माझ्या बस एक रोड ओलांडला की.
हो राहत्यात, पण ती पण तिला सांगितलं ना असं असं आहे, तर ती पण तयार होणार नाही. त्याच्यामुळे जे अकरा हजार आहे तेवढंच तुम्हाला द्यावं लागेल.
अच्छा, आणि पाच तासाची किती मग? पाच तासाचं तुम्ही लिहिलेलं नाहीये.
पाच तास जरी दहा हजारामध्ये होऊन जाईल तुमचं.
नाही, कसं आहे बघा, तीन दहा तास दहा हजार लागतील.
हो, पाच तासाचे.
हम्म. थोडा नऊ हजार पाचशे वगैरे करा ना ते दहा पाच तासाचे वगैरे असं काही थोडा डिस्काउंट.
मॅडम बाईच तयार नाही होत, बाईच तयार नाही होत ओ.
<laughs> अच्छा.
तर आम्ही भरपूर म्हणजे क्लायंटला द्यायचा प्रयत्न केला पण नाही ना, होईनाच, तयारच नाही आहेत बाया.
हो का? पहिले कसं पंधराशे रुपये तास तास सुरू आहे की नाही आता सध्या, म्हणून म्हणलं.
नाही, आता दोन हजार तासाला चालू आहेत मॅडम. जसं सो सोन्याचं रेट वाढलं ना, आत्ता मी पिंपरीला दिलंय क्लायंटला.
काय सांगता हो?
सोन्याचं जसं रेट वाढलं ना तसं क्लायंटचे रेट, हे बायांचे रेट वाढल्यात. तासाला दोन हजार घेतात आता.
अरे बापरे! काय सांगता? तासाला दोन हजार म्हणजे खूप झालं ना.
खूप झाले, क्लायंट लोक देतात पण तेवढं.
हम्म. ठीक आहे. तर आपल्या घरी काम नाहीच आहेत कुठले, फक्त बाळाचंच सांभाळायचंय. हम्म.
बाळाचंच कामाला तेवढंच पैसे घेतात मॅडम.
<laughs> खूप झाले हो. एवढा तर मला पण देत नाहीत पगार <laughs> तासाला दोन हजार.
नाही ते हाय, मान्य आहे, भरपूर क्लायंट लोक ते पण तुम्ही बोलता सगळं बोलतात, पण बाईच तयार होत नाही तर आम्ही पण नाही ना काय करू शकत.
हो ना.
कारण आमच्या हातात काहीच नाही, आम्ही फक्त बाया देणार तुम्हाला, रिप्लेसमेंट देणार, तेच काम करतोय.
बरोबर आहे.
ठीक आहे. ठीक आहे, मी सायंकाळपर्यंत करते. बाकी तुम्ही ओळखता काय नाही का, एक निशाला आणलेलं, एक वनिताला आणलेलं, वनिता ताई.
आत्ता आणलेले ना?
हा, एक निशा होत्या ताई, एक वनिता ताई होत्या.
हो हो हो.
तर मला वाटते अनुभव अनुभवावाईज मला वाटते वनिता ताईंचा अनुभव जास्त वाटला मला.
हो, आहे ना. नाही, दोघी चांगले आहेत कामाला, तसं काही प्रॉब्लेम नाही.
बरं, ठीक आहे.
हां, सांगा तुम्ही तसं मग.
ओके, हां, मी सायंकाळपर्यंत कळवते.
हो हो, चालेल, ठीक आहे.
ओके.
बाय.